पहेलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सशस्त्र दलाने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून संरक्षणदृष्ट्या महत्त्वाच्या ठिकाणी हल्ले करत नुकसान केले आहे. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कार्याबद्दल आणि त्यांच्या सन्मानार्थ आज मंगळवारी रोजी सायंकाळी भारतीय जनता पार्टीच्या वतीने जळगाव शहरात सिंदूर यात्राचे आयोजन करण्यात आले. या यात्रेत भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी शहर दणाणून सोडले. या सिंदूर यात्रेची सुरुवात जळगाव शहरातील वडिराम पेठेतील ब्राह्मण सभेतून झाली. यानंतर ही यात्रा महात्मा गांधी मार्केट, सुभाष चौक, राजकुमार टॉकीज मार्गे मार्गस्थ झाली आणि राणी लक्ष्मीबाई चौकात समारोप करण्यात आला. यानंतर या कार्यक्रमात खासदार स्मिताताई वाघ, माजी महापौर सीमाताई भोडे, रेखा वर्मा, माजी महापौर भारतीताई सोनवणे यांच्यासह दीप्ती चिरमाडे, दीपमाला काळे, रेखा कुलकर्णी, ज्योती निंबोरे, सुचिता हाडा यांच्यासह असंख्य महिला या सिंदूर यात्रेत सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. पहा याबाबतचा व्हिडिओ वृत्तांत.
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! मातरम! सेना पाकिस्तान में, नारी के सम्मान में, सेना पाकिस्तान में हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाए। हम भारत की नारी है, हम भारत की नारी है। भारत माता की जय! भारत माता की जय!
सेना पाकिस्तान में,
सिंदूर के सम्मान में, सेना पाकिस्तान में।
रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
पहलगाममध्ये ज्या 27 लोकांची निर्घृण हत्या केली, त्यांना धर्म विचारला गेला, पुरुषांना बाजूला काढलं गेलं, महिलांना बाजूला काढलं गेलं आणि पुरुषांची त्या ठिकाणी निर्घृण हत्या केली गेली. आमच्या माता भगिनींचा कुंकू ज्यांनी पुसवलं त्या पाकिस्तानला त्यांच्या पाकिस्तानमध्ये घुसून पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि आमच्या तिघं सैन्य दलाने ज्या पद्धतीने पाकिस्तानचे 100 लोक आणि त्यांच्या सगळे तळ उद्ध्वस्त केले, त्या सन्मानार्थ आज आम्ही या ठिकाणी सिंदूर यात्रा काढली आहे. कारण आमच्या ह्या सगळ्या सिंदूर मिशनचं ऑपरेशनचं नेतृत्व दोन आमच्या कर्नल भगिनींनी केलं आहे आणि आमच्या महिलांचं कुंकवावर जर कोणी घाला घालण्याचा प्रयत्न करेल त्याला चोख उत्तर देण्याची ताकद आमच्या तिघही सैन्य दलात आणि आमच्या पंतप्रधानामध्ये पण आहे, हे दाखवण्यासाठी. आणि आमचा देश एकसंघ आहे. आमच्या देशात जर कोणी आक्रमण करण्याचा प्रयत्न करेल तर हा भारतातला एक एक नागरिक, एक एक व्यक्ती त्याचा बिमोड करण्यासाठी सज्ज आहे, हे सांगण्यासाठी आज आम्ही सिंदूर यात्रा काढलेली आहे आणि त्या माध्यमातून आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत.
ताई, काय सांगाल, आज जे सिंदूर ही पदयात्रा काढण्यात आली, ती काय?
पहेलगाम येथे 22 एप्रिलला जो आतंकवादी हल्ला झालेला आहे भारतीय पर्यटकांवर आणि त्या आतंकवादी हल्ल्यामध्ये ज्या पद्धतीने क्रूरपणे भारतातील पुरुषांची हत्या करण्यात आलेली आहे, पर्यटकांची हत्या करण्यात आलेली आहे, त्याला प्रत्युत्तर म्हणून आमच्या तीनही सशस्त्र दलांनी जो पाकिस्तानमधील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून जे उत्तर दिलेलं आहे, त्या सैनिकांच्या सन्मानार्थ त्यांना सॅल्यूट म्हणून आजची सिंदूर पदयात्रा आम्ही इथे काढलेली आहे. ऑपरेशन सिंदूर हे आमच्या सरकारने राबवलेला अतिउत्तम आणि आमच्या तिन्ही सशस्त्र दलांनी उत्तम कामगिरी करून पाकिस्तानला शिकवलेला धडा आहे. दहशतवादाला दिलेलं एक चोख प्रत्युत्तर आहे आणि त्या सैनिकांच्या सन्मानार्थ त्यांना इथे आमचा सपोर्ट आहे हे दर्शवण्यासाठीची ही सिंदूर पदयात्रा आम्ही काढलेली आहे.
नमस्कार. सर्वात आधी मी या पहलगाम हल्ल्यामध्ये जे आमचे सैनिकसुद्धा काही ठार झाले आहे, त्या शहीद झाले आहे, त्यांना मी मानवंदना करते. आणि हल्ल्यामध्ये जे हिंदूंची जी निर्घृण हत्या झाली आहे त्यांना मी श्रद्धांजली देऊन नमस्कार करते. 23 एप्रिलला आपण सगळ्यांना माहीत आहे की काश्मीरमधील पहलगाम येथे आतंकवाद्यांनी एक भ्याड हल्ला केला आणि त्यामध्ये 26 हिंदूंचे बळी गेले. त्या हिंदूंच्या हल्ल्यांच्या प्रतिउत्तर म्हणून मोदीजींनी ऑपरेशन सिंदूर राबवून त्यांना प्रतिउत्तर दिले आणि पाकिस्तानच्या आतंकवादी अड्ड्यावर हल्ला करून त्या आतंकवाद्यांचा सर्वनाश केला. या हल्ल्यामध्ये जास्त नवविवाहित होते आणि ज्या नवविवाहिता होत्या त्यांचे जे सिंदूर पुसल्या गेले त्या सिंदूरचा मान ठेवण्याकरता मोदीजींनी या हल्ल्याच्या प्रतिउत्तराला ऑपरेशन सिंदूर असे नाव दिले. यामुळे ज्या पीडित महिला होत्या तर त्यांना या कार्यवाहीमुळे थोडा धीर मिळाला आणि भारताच्या ज्या लेकी विधवा झाल्या होत्या त्यांनी वाटलं की आपल्या पाठीशी काही आहे, आमच्यासोबत जे झालं आता ते आमच्या माता भगिनी किंवा आमच्या मुलीसोबत परत असं घडणार नाही, असा धीर मोदीजींमुळे भारतीय महिलांना मिळाला आहे. ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी करण्याकरता ज्या सैनिकांनी आपले बलिदान दिले, ज्या सैनिकांनी या सिंदूर ऑपरेशनला यशस्वी केले त्यांच्या सन्मानासाठी आणि जे यामध्ये ज्यांचे प्राण गेले त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता आम्ही आज काही महिला मंडळं, सामाजिक संघटना आम्ही आणि काही क्लब आम्ही सगळ्यांनी मिळून, जळगावच्या महिलांनी मिळून सिंदूर यात्रा ही एक यात्रा काढली आहे. आणि यामध्ये सर्व महिलांनी लाल साडी, हिरव्या बांगड्या आणि कपाळाला मोठा कुंकू लावून आम्ही सिंदूरचा सन्मान केला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता.